नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो technical chavadi या आपल्या मराठमोळ्या चॅनलवर. या चॅनलवर आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजीज मराठी भाषेमध्ये, मराठी ढंगामध्ये समजण्याचा प्रयत्न करत असतो. आजपासून आपण एक नवीन मालिका सुरू करत आहोत. मालिकेचं नाव आहे tools every coder must know. Tools every coder must know म्हणजेच कोडर किंवा प्रोग्रामरला आवश्यक असलेल्या टूल्सबद्दल आपण या मालिकेमध्ये जाणून घेणार आहोत. आज पहिल्या भागात आपण जाणून घेणार आहोत Jira या टूल्सबद्दल. तर मग चला चावडीवर बोलूया Jiraबद्दल. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजची चावडी. Jira म्हणजे काय? Jira हे एक सॉफ्टवेअर आहे, प्रोजेक्ट मॅनेजमेंटसाठी वापरलं जाणार. सध्याच्या काळात, सध्याच्या घडीला खूप साऱ्या मोठ्या कंपन्या या Jira या सॉ टूलचा उपयोग प्रोजेक्ट मॅनेजमेंटसाठी करत आहेत. जर तुमचं प्रोजेक्ट agile मेथडॉलॉजीमध्ये असेल तर Jira खूप उत्तम काम करते. ते फार महत्त्वाचं टूल बनतं त्यासाठी. आता हे agile मेथडॉलॉजी काय आहे, प्रोजेक्ट मेथडॉलॉजी, ते आपण कधीतरी वेगळ्या व्हिडिओमध्ये बघूया. Jiraमध्ये आपण काय काय करू शकतो? स्प्रिंट प्लॅनिंग. agile मेथडॉलॉजीचा खूप महत्त्वाचा पार्ट आहे स्प्रिंट. स्प्रिंट काय आहे आपण हे एका वेगळ्या प्रो व्हिडिओमध्ये बोलू. थोडक्यात सांगतो, दर आठवड्याला कोणी कशावरती काम करायचं हे प्लॅन केलं जातं, हे ठरवलं जातं, त्याला म्हणतात स्प्रिंट प्लॅ प्लॅनिंग. तर हे ठरवण्यासाठी एक उत्तम टूल आहे Jira, ज्यामध्ये तुम्ही तुमची स्प्रिंट प्लॅनिंग करू शकता. पुढचा टास्क आहे बॅकलॉग मॅनेजमेंट. म्हणजे सगळ्या प्रकारची कामं आणि त्यांची यादी मेंटेन करण्यासाठी, ठेवण्यासाठी, बॅकलॉग मॅनेजमेंट करण्यासाठी Jira हे एक उत्तम पर्याय आहे. त्या पुढचं काम आहे टास्क ट्रॅकिंग. एखादा व्यक्ती एखादं काम करत आहे तर ते त्याची किती प्रगती झाली आहे, त्याने किती काम केलेलं आहे, ते कंप्लीट झालं आहे की नाही, याची जी ट्रॅकिंग आहे ती Jiraमार्फत अगदी व्यवस्थितरित्या केली जाऊ शकते. सो टास्क ट्रॅकिंगसाठी आपण Jira वापरतो. Jira कोण वापरतं? Jira project managers वापरतात प्रोजेक्ट प्लॅनिंग करण्यासाठी. Jira developers वापरतात त्यांचे टास्क ट्रॅक करण्यासाठी. आणि Jira हे क्यू ए किंवा टेस्टर देखील वापरतात. क्यू ए बग्स म्हणजे डिफेक्ट्स जे आहेत, चुका ज्या आहेत त्या रिपोर्ट करण्यासाठी, बग रिपोर्टिंगसाठी आणि ट्रॅकिंगसाठी क्यू ए आणि टेस्टर Jira देखील वापरतात.
आता Jira का महत्त्वाचा आहे, Jira का वापरला जातो? पहिली गोष्ट म्हणजे टीम कोलॅबरेशन. जर मोठी टीम असेल तर त्याच्यात समन्वय साधण्यासाठी Jira हे एक उत्तम पर्याय आहे. दुसरं म्हणजे कामाचं नियोजन करण्यासाठी, प्लॅनिंग करण्यासाठी हे खूप व्य-, चांगलं चालणारं टूल आहे, एक ते टेस्टेड टूल आहे. तिसरं म्हणजे ट्रान्सपरन्सी, म्हणजे कोण काय काम करत आहे याची माहिती संपूर्ण टीमला असते, त्यामुळे ती ट्रान्सपरन्सी राहते. तर आजच्या व्हिडिओचा टेकअवे काय आहे? Jira हे एक टास्क मॅनेजमेंट, प्लॅनिंग आणि कोऑर्डिनेशन करण्यासाठी वापरलं जाणारं टूल आहे. प्रोजेक्ट मॅनेजमेंटचं एक ऑर्गनाइज वर्कफ्लो म्हणजे Jira. Jira हे प्रोजेक्ट मॅनेजमेंटचं एक उत्तम पर्याय असलेलं टूल आहे. तर हे होतं Jira हे प्रोजेक्ट मॅनेजमेंट टूल. तुम्ही जर I T क्षेत्रामध्ये काम करत आहात किंवा काम करण्याची इच्छा असेल तर तुम्हाला उपयोगी पडणाऱ्या टूल्सची माहिती देणारी ही सिरीज आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. मी भेटेल पुढच्या आठवड्यात असंच एक नवीन टूल घेऊन. धन्यवाद.